श्री गणेशाय नमः. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयंकरी सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयंकरी सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणी परमेशी जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. श्वेतांबरधरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगन्माता महालक्ष्मी नमोस्तुते. अनुष्टुप छंदात रचलेले व पद्मपुराणात आलेले श्री महालक्ष्मी अष्टकम ही देवी महालक्ष्मीला समर्पित प्रार्थना आहे. ही समजण्यास अत्यंत सोपी अशी भक्तिमय रचना भगवान इंद्रांनी दुर्वासा ऋषीच्या शापातून मुक्त होण्यासाठी देवी महालक्ष्मीच्या स्तुतीसाठी केली होती. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. जी ईश्वराची महान शक्ती आहे, श्रीपीठ जिचे आसन आहे, देव तिचे पूजन करतात, तिच्या हातात शंख, चक्र आणि गदा आहेत, अशा महालक्ष्मीला तुझा नमस्कार असो. नमस्ते गरुडारूढे कोलासूर भयंकरी सर्व पापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. जी गरुडावर बसली आहे, जिने कोलासुराचा वध केला आहे, जी भक्तांच्या सर्व पापांचा नाश करते, अशा महालक्ष्मीला तुझा नमस्कार असो. या श्लोकातील कोलासुराचा संदर्भ ज्याचे नाव कोल्हापूर नगरीला दिले गेले आहे व ज्याचा वध महालक्ष्मीने केला त्या कोलासुराशी आहे. ब्रह्मदेवाचे तीन पुत्र गय, लवण आणि कोल केशी राक्षसाशी लढून कोलासूर या प्रदेशाचा राजा झाला. पुढे युद्धात महालक्ष्मीने त्याचा वध केला. सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्ट भयंकरी सर्वदुःख हरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. जिला सर्व विषयांचे ज्ञान आहे, जी भक्तांना सर्व प्रकारचे वर देते, सर्व दुष्टजनांचा नाश करते, सर्व दुःखांना पळवून लावते, अशा महालक्ष्मीला तुझा नमस्कार असो.
सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनी मंत्रपूते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते. जी कर्तृत्व, बुद्धी देते, जी आधिभौतिक संपत्ती तसेच मोक्ष देते, जी मंत्रोच्चारांनी सदैव पवित्र झालेली असते, अशा महालक्ष्मीला तुझा नमस्कार असो. आद्यंतरहिते देवी आद्यशक्ती महेश्वरी योगजे योगसंभूते महालक्ष्मी नमोस्तुते. जिला सुरुवात नाही आणि शेवटही नाही, जी शक्ती स्वरूपात अगदी प्रथमपासून अस्तित्वात आहे, जी योगातून निर्माण झाली आणि योगाशी संलग्न आहे, अशा महान देवते महालक्ष्मी तुला माझा नमस्कार असो. स्थूल सूक्ष्म महारौद्रे महाशक्ती महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते. जिची प्रखर शक्ती अति लहान प्रमाणापासून महान स्वरूपांपर्यंत आहे, जिच्या अंगी प्रचंड शक्ती सामावलेली आहे, जी मोठमोठ्या पातकांचा नाश करते, अशा देवी महालक्ष्मीला तुझा नमस्कार असो. पद्मासन स्थिते देवी परब्रह्म स्वरूपिणी परमेशी जगतमाता महालक्ष्मी नमोस्तुते. हे कमळामध्ये आसनस्थ परब्रह्म स्वरूपी साऱ्या जगताची आई असणाऱ्या श्रेष्ठ देवते महालक्ष्मी तुला माझा नमस्कार असो. श्वेतांबरे धरे देवी नानालंकारभूषिते जगस्थिते जगतमाता महालक्ष्मी नमोस्तुते. जिच्या वस्त्रांचा रंग पांढरा आहे, जी विविध दागिन्यांनी नटलेली आहे, जिने सर्व जग व्यापलेले आहे आणि सर्व जगतांची जन्मदात्री माता आहे, अशा महालक्ष्मीला नमस्कार असो. जो भक्त हे महालक्ष्मीचे 8 श्लोकांचे स्तोत्र नेहमी म्हणतो त्याला सर्व सिद्धी आणि राजवैभव प्राप्त होते. जो दररोज एकदा पठण करील त्याची मोठे पातके नष्ट होतात. जो नेहमी दोनदा पठण करील त्याला धनधान्य आदी संपत्ती प्राप्त होते. जो रोज तीनदा पठण करील त्याच्या बलाढ्य शत्रूंचा नाश होतो आणि कल्याणकारी वर देणारी महालक्ष्मी त्याच्यावर नेहमी प्रसन्न राहते.